आमच्या गावाचे नाव वेलम पांगारी, बोरवाडी. संकासुराला 60 वर्ष झाली आम्ही खेळ चालू केलेला.
काय नाही.
Holi सणासाठी बाहेर पडतो. काय याच्यामध्ये खेळ असा म्हणजे संकासूर, कोलीन, थेर, मुरदुंबे असा आम्ही खेळ करतो.
हां हां हां
आम्ही आता येऊन गुहागर जाणार, पालशेत, अजगोली या गावातून घरात जाणार.
हां, म्हणजे 10 दिवस पूर्ण प्रत्येक गावा वेगवेगळ्या.
10 दिवस नाही, आम्ही 8 दिवस बाहेर पडतो.
8 दिवस.
8 दिवस बाहेर.
हां हां. शेवटच्या दिवशी काय असणार अजून?
शेवटच्या दिवशी आमची Holi लागते गावी.
हां. तर hello, welcome back to my channel. तर पहिलं तर thank you so much, मागच्या वेळेला एवढा चांगला प्रतिसाद मिळाल्याबद्दल. कोकणातील होळी या सणाची पूर्ण इतिहास किंवा बाकीच्या गोष्टी बघितल्या, तर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट या होळीमधील म्हणजे Sankasur. जसं आपल्याकडं कोल्हापूरमध्ये शेवटच्या दिवशी सोंग करण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे आम्ही पण जेव्हा लहानपणी होतो तेव्हा सोंग वगैरे करायचो. त्यानंतर ते तांदूळ असतील, पैसे असतील, प्रत्येक घरी जाऊन मागायचे.
तो जीतेंगे, रोज हारते हैं.
त्या पद्धतीचीच सेम पद्धत कोकणामध्ये आहे, पण कोकणामध्ये त्याला नाव वेगळं आहे. सोंगाला इथं Sankasur असं म्हणतात. आपल्या इथं फक्त शेवटच्या दिवशी तो सोंगाचा कार्यक्रम असतो, पण इथं 10 दिवस पूर्ण Sankasur असतो तो. आम्ही जेव्हा लहान होतो, म्हणजे सोंग घेऊन आम्ही जायचो की लोकांच्या घरी की तांदूळ द्या, पैसे द्या. 10 रुपये मागले तर 5 रुपये द्यायचे, 5 रुपये मागले तर 2 रुपये द्यायचे. ज्याचा Sankasur आहे त्याला कोकणातील लोक खरोखर खूप म्हणजे एका देवीदृष्ट्या खूप चांगल्या पद्धतीने मानतात. तर तोच Sankasur आपण आता बघायला चाललोय.
गारगार वाटतंय.
तर ही मुलं बघा, त्याचा संकासूरच्या पाठीमागे लागला जातो, तो पळत पळत येतोय आणि त्यासने हाणतोय बघा. मग अशी जरा वाचले ती, तर जर लागलं बिगलं एखादं उन्हाचंच तडपडणार आहे.
मैं अकेला ये जोखिम उठाने के लिए तैयार हूँ.
तर हे बघा, हे Sankasur आहे, हा वेगळ्या प्रकारचा आहे आणि एक वेगळ्या प्रकारचा दुसरा आहे. हा इकडे एक आहे बघा, बघा हा इथे एक आहे, तर ह्या दुसऱ्या प्रकारचा आहे. मग तर इकडला हे आपल्यासारखा आहे कोल्हापूरसारखा, पण तिकडे जे होतं ते वेगळ्या प्रकारचं होतं. दुसऱ्या प्रकारचा बघायला चाललंय, पहिल्या प्रकारचा ते वेगळा होता. हे बघा, एवढे लोक आहेत.
हमारे यहाँ ऐसा ही होता है.
बाकी मार्केट बघा आज थोडं जरा शांत आहे. आज शिमग्याचा 5वा दिवस आहे, त्यामुळे की इथे काय अजून 2 बघायचेच आपण, ते आता बघायला जाऊ. काय
तू गया बेटा, अब तू गया, देख तेरी औकात मैं दिखाता हूँ तुझे.
<laughs> अरे गेलं गावाला काय?
5 minutes later.
ही दोघंच काय? ही एक, ही एक आणि कुठला?
आणि एक मॅडमचा आतला नाही.
ते कुठे येते?
आतला आणि
गावलास? हा,
तो धरून आणला ना.
गावल्यावर काय करतात?
धरून आणतात बाहेर.
मारतात. जरा पळव की ह्याला, ह्याला पळव की.
यायला पाहिजे.
हा चल की तू, तू पळव चल. शेवटचा आहे तो, तिकडला एक होता ते निम्मा त्यांनी केलेला कवर, त्यामुळे निम्मच कवर केलं आज त्यांनी. आणि ते दुसऱ्या गावात गेल्यात, मात्र हे अजून थांबल्यात अजून. तर बघू यांना कसे हाणतात बघायचं मला कोणाला तरी. ए आण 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 त्याला, आण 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 आण. आला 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 आला. ए घे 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 घे.
ये भगवान क्या जुल्म है.
तळीचा नसते काय? तळीचा, तळीचा काढा की तुम्ही.
नाही ना, नाही जमा होत काय.
का आहे ना तुम्ही आता किती जण आहे सा तळीची
मोठी माणसं सपोर्ट करायला नको.
की जरा चल की आता आपण बघू. हे ये रे ये, चल. नाही रे पळते लय फास्ट मात्र बाबा ते पोरग एकदम फास्ट पळते, गावल्या अवघड व्हायचं. बघायला चाललोय, शेवट ट्राय करू आपण. अरे वरती गेलाय वाटतं रे, वरती गेलाय, वरती वरती गेलाय वाटतं.
ये ना, मजा करू, ये ना.
हे नको थांब, खाली होऊ दे, खाली होऊ दे. वरती गावणार माडीवनं, माडीवनं गावणार आपण.
नाही, पालट्याने मोठे आहे. हे लय फास्ट आहे तो, का नाही पळत? का नाही पळत?
5 minutes later.
हे गावचीला वरती. हा जिन्यातनं पळता बी यायचं नाही असं नाही. वरती चाललोय बघू इथं नेमकं काय करते. हे मला मारा लावचीला तुमच्या नादात.
क्या गुंडा बनेगा रे तू.
अरे वरती वरती गेलं वरती. तर संध्याकाळच्या आत्ता बरोबर 6:45 वाजले आणि मार्केटमधील वातावरण असं आहे, हे बघू शकताय. पूर्ण मार्केट भरलेलं आहे.
तर फायनली आपण रूमवर पोहोचलो आणि आशा करतो तुम्ही व्हिडिओ संपूर्णपणे बघितला असेल. तर खरोखर कोकणामधील shimga हा सण खूप चांगल्या पद्धतीने आणि वेगळ्या पद्धतीनं येथील लोकं साजरी करतात. पूर्ण kokan असेल, सिंधुदुर्गचा पट्टा असेल किंवा आता guhagar असेल, चिपळूण असेल, बाकीचं सगळं कोकणातील राजापूरपासून सगळा रत्नागिरी जिल्हा प्लस सिंधुदुर्ग जिल्हा आणि आमच्या तिकडले बाकीचा भाग असेल तो पण घाटावरती shimga नॉर्मल पद्धतीने साजरा करतात. म्हणजे शेवटच्या दिवशी म्हणजे तुमचं धुलीवंदन असेल आणि त्याच्या अगोदरचा दिवस असेल तोच दिवस shimga म्हणून साजरा करतात. पण कोकणामध्ये सणाला खूप मोठं महत्त्व आहे. तर आपण बाकीच्या गोष्टी त्यामध्ये सगळ्या ॲड करू शकलो नाही. पण वारी पाटपन्हाळ्यामध्ये शिमग्याबद्दल पालखी आहे, त्या पालखीचा आपण चांगल्या पद्धतीने इतिहास किंवा बाकीच्या गोष्टी बघू. तर तो व्हिडिओ मिस करू नका. मी पण या सोमवारी सुट्टी होती म्हणून कोल्हापूरला जाणार होतो, पण मी ठरवलं की बाबा जो पण कोकणामध्ये आहे तो पण कोकणातील सगळ्या गोष्टींचा अनुभव घेतला पाहिजे. पुढल्या वर्षी काय आपण कोकणामध्ये नसणार, त्यामुळं जो पण इथं आहे तो पण त्या गोष्टींचा अनुभव घेऊ. आणि मी आता हे ॲक्सेप्ट केले की आपल्याला कमीत कमी एक वर्ष तर अजून इथं राहायला पाहिजेच. त्यामुळं ज्या गोष्टी मी इथं बसून रिग्रेट करत होतो की बाबा कोकणामध्ये जेवण असं मिळते, kokan लोनलीनेस जास्त आहे किंवा बाकीच्या गोष्टी, तर ज्या गोष्टी आहेत त्या आता ॲक्सेप्ट करून जगायला पाहिजे. इन्स्टिट्यूट ऑफ ब्लेमिंग थिंग्स, मी तर आता असं ठरवलं आहे की बाबा ज्या गोष्टी आहेत त्या ॲक्सेप्ट करायच्या. पुढं जाऊन रिग्रेट वाटायला नको की कोकणामध्ये एक वर्ष होतं आणि त्या गोष्टी ज्या अनुभवाच्या होत्या त्या अनुभवाच्याच राहून गेल्या. प्युअर kokan कल्चर तुम्हाला बघायला मिळेल रविवारच्या व्हिडिओमध्ये.